अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. सज्जन हो, आज सव्वीस फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे, प्रत्येकाला वाटते माझी साडेसाती केव्हा संपणार, पण तुमच्या सर्वांची साडेसाती माझ्या मागे आहे, ती केव्हा संपणार? आता अमुक एका राशीला साडेसाती सुरू असे ऐकल्याबरोबर या राशीची कितीतरी माणसे काळजीत पडतात. आता माझे कसे होणार, शनी महाराज मला पिळून काढणार, भीतीने पोटात गोळा येतो. मधून मधून गुरुजींना विचारले जाते, गुरुजी आता दोनच अडीचक्या राहिल्या ना? किंवा कोणी म्हणते, गुरुजी आता शेवटचीच अडीचकी ना? एवढे आपण साडेसातीला घाबरतो. हा जरी परीक्षेचा काळ असला तरी तावून सुलाखून निघणारे सोने जसे असते तसेच सोन्याहून पिवळे आपले आयुष्य होते. मग शनी पूजा, मारुतीरायांची पूजा, विविध उपचार सुरू होतात. रावणाने मात्र शनीला आपल्या आसनाखाली पालथा घातला होता असे म्हणतात. शनी महाराजांना कोणीतरी विचारले, शनी महाराज हे कसे काय? तेव्हा शनी महाराज म्हणाले, माझी पाठ त्याच्याकडे आहे, फक्त माझे तोंड त्याच्याकडे होऊ द्यात, मग पाहतो रावणाकडे. आणि पुढे व्हायचे तेच झाले. जे गुरुसेवक किंवा जे गुरुचे शिष्य आहेत ते मात्र गुरुंना वारंवार विनंती करीत असतात, माझी साडेसाती जाऊ द्यात, मला त्रास होऊ देऊ नका. अगदी तुम्ही मनात बोलले तरी त्यांच्याजवळ पोहोचते, घरात बोलले तरी त्यांच्याजवळ पोहोचते, कुठेही बोला त्यांच्याजवळ पोहोचतेच. आणि मग गुरु महाराज त्याला सांगतात, अरे सत्याची कास धर, सत्याने वाग, सत्यच बोल, नियम नीती माणुसकी सांभाळ, परधन परकामिनीकडे लक्ष देऊ नकोस.
शनी तुझे काही बिघडवू शकत नाही आणि हे खरे आहे. तिच्या साडेसातीच्या काळामध्ये वरील गोष्टी जो सांभाळत नाही त्याची परीक्षा शनी महाराज घेतातच. जीव मेटाकुटीला येतो. पैशाचा नाश, आजारपण, नाहक नुकसान, अपघात इत्यादी संकटामधून आपणास जावे लागतेच. मात्र जो केवळ गुरूंच्यावर अवलंबून असतो त्याला त्रास देणे शनीलाही शक्य होत नाही. त्रास दिला तरी गुरु कवच असल्यामुळे डोंगरावर कितीही बाण मारा, कुसळाच्या काड्या रुतल्यासारखेच लागतील, मात्र रक्तबंबाळ होणार नाही. श्री गुरुना एकाचे पाहायचे असते का? असंख्यात भक्तांची असंख्यात मागणी, त्यांची दुःखे, त्यांचे आजारपण, त्यांना होणाऱ्या इतर पीडा या प्रत्येक बाबीवर श्री गुरूंचे लक्ष असते. ते स्वतःवरही संकट ओढावून घेतात. भक्ताला जितके सुखी करता येईल तेवढे करतच असतात. आणि हे करून मी तुझे अमुक अमुक केले असे अवाक्षर तोंडातून येत नाही. ही शांतता, हा धीरोदात्तपणा, ही सोशिकता सामान्य माणसाच्या ठाई कुठून असणार? म्हणून श्री गुरूंनी दिलेले नाम अथवा श्री गुरु मंत्र किंवा श्री गुरूंचे नाम आपल्याला कठीण प्रसंगी उपयोगी पडते. घाव जरी आपल्यावर झाला तरी व्रण मात्र गुरूंच्या पाठीवर उठतात. साडेसातीचा दुसरा अर्थ असा, आपल्या शिष्याचे, सेवकाचे अज्ञानपण कधी जाणार, त्यांना ज्ञान केव्हा प्राप्त होणार, याला नाव साडेसातीच होय. साडेसाती हा तसा दीर्घकालिक संकट समय होय. ज्ञान अज्ञानाच्या गोष्टीबरोबरच त्याच्या मागे असणाऱ्या पीडा, त्याचे दारिद्र्य, त्यांचा संसार हे श्री गुरूंना सुखी करावायचे असते. मात्र त्याचे प्रारब्ध पाहून श्री गुरु या सर्व गोष्टी करीतच असतात. म्हणून प्रत्येक गुरु म्हणून प्रत्येक गुरुनामाचा आग्रह धरतात. रोजचे भोग किंवा प्रारब्ध कुणाला चुकत नाही. मात्र प्रारब्धाची गती देहापर्यंत असते. त्या त्याची देहबुद्धी कमी झाली म्हणजे मग तो सुखाने सुखावत नाही, दुःखाने दुखावत नाही. नामाने देहबुद्धी कमी होते.
त्यामुळे प्रारब्ध भोग भोगीत असताना सुद्धा तो आनंदात राहतो. एकदा का नामाचा आनंद मिळू लागला की त्याच्या पुढे प्रारब्धाची किंमत सुद्धा शून्य ठरते. कुंडली पाहून तात्पुरता आनंद मिळवता येईल, पैसे किती मिळेल हे सांगता येईल, पण भगवंताची प्राप्ती होईल की नाही हे सांगता येणार नाही. ती गोष्ट नामावर किंवा नामाच्या तळमळीवर अवलंबून आहे. गती देहापर्यंत असते. ज्याची देहबुद्धीच नष्ट झालेली आहे त्याला ग्रहाची बाधा कशी होणार? ज्याला सद्गुरूचा आधार मिळाला त्याच्या देहाचे भोग व ग्रहाची गती सद्गुरूच्या इच्छेवर अवलंबून असते. त्यांच्या इच्छेने देहभोग मागे पुढे करता येतात व सोयीने भोगताही येतात. म्हणून आयुष्य ज्योतिषावर घालू चालवू नये. आयुष्यात काय होणार आहे हे ठरलेलेच आहे. तर काय होणार आहे हे माहीत नसते तोपर्यंत माणूस धडपड करीत असतो. माहीत असते तर त्याने ती धडपड सुद्धा बंद केली असती. प्रयत्ने कण रगडता वाळूचे तेलही गळे अशी तयारी ठेवल्यावर गृहदशा काही करू शकत नाही. सतत पंचांग पाहणे, त्याप्रमाणे भिवून वागणे हे वीरांचे काम नव्हे, तर हा भित्र्यांचा स्वभाव आहे. तुम्ही नामात राहा, कामात राहा आणि सत्य वागा. शनिदेव प्रसन्न होतीलच. मात्र याच गोष्टीने गुरुदेव प्रसन्न होतील. शनी शनी महाराजांची साडेसातीच काय, राहू केतू सुद्धा या भक्ताच्या वाटेला जायला दहा वेळाला विचार करतील. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.